राव नाईक आश्रम शाळा आनंदनगर या ठिकाणी योग प्राणायामाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामधून विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक हे सर्व लाभ होण्यासाठी या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राद्वारे या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलं जातं. हे मुलं सध्या आता अनुलोम विलोम करत आहेत, छानपैकी अनुलोम विलोम करतायत. या ठिकाणी आदरणीय कराड सर रोज या ठिकाणी योगाचा अभ्यास घेतात. मुलांना शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता वाढीस लागून मुलामध्ये असणारे कलागुणांचा विकास होण्यासाठी आदरणीय कराड सर सदैव प्रयत्नशील असतात. ज्या ज्यावेळी आरोग्य केंद्राचे आदेश येतील त्या त्यावेळी सर कुठल्याही टायमाला विद्यार्थ्यांना संपूर्ण फायदे देण्यासाठी सदैव तयार असतात. वेळात वेळ काढून आरोग्याकडे येणारे जे संदेश आहे त्याचं सर पालन करतात आणि विद्यार्थ्याच्या दृष्टीने संपूर्ण त्या विद्यार्थ्याचा विकास व्हावा याच्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. हे विद्यार्थी छानपैकी अनुलोम विलोम करतायत. या अनुलोम विलोम केल्यामुळे या विद्यार्थ्यांचा फुफ्फुसासंबंधित, त्याच्यानंतर शरीरासंबंधित असणारे वेगवेगळे आजार दूर करण्याची क्षमता या प्राणायाममध्ये आहे. तर हे मुलं आसनंसुद्धा छानपैकी करतात. आसन केल्यामुळे शरीरातील लवचिकता वाढते. प्राणायाम केल्यामुळे शरीराअंतर्गत असणारे जे विकार आहेत त्याच्यावरती मात करता येते आणि त्यानंतर ध्यानाच्या माध्यमातून जे मानसिक क्षमता आहे, बौद्धिक क्षमता आहे, ही क्षमता या माध्यमातून वाढवली जाते. तर अत्यंत आनंदाने हे सर्व मुलं योगाचा अभ्यास करत आहेत, छानपैकी अभ्यास करत आहेत. यानंतर बाळांनो आता पुढचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर दोन्ही अंगठ्याने कानं बंद करायची आणि भ्रामरी प्राणायाम आपल्याला करायचा आणि भुंग्यासारखा आपल्याला आवाज करायचा. हे बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला हे अभ्यास करायचा आहे. तर सुरू करूया, सुरू करूया.
दुसरी वेळ श्वास घ्या.